कृषी वार्ता, पीक सल्ला, हवामान अंदाज आणि दैनिक बाजारभाव यासाठी महाराष्ट्राच्या शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या या चिन्हावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहते. नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण एकोणीस जानेवारीचे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे आणि सरासरी पाच हजार तीनशे पन्नास रुपये. सावनेर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे आणि सरासरी पाच हजार चारशे रुपये. किनवट बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे ऐंशी रुपये सरासरी जास्तीत जास्त आणि सरासरी पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सरासरी पाच हजार पाचशे साठ रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच मनवत बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे सव्वीस आणि सरासरी पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे वीस आणि सरासरी पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपयांचा दर मिळालेला आहे. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पं सव्वीस रुपये आणि सरासरी पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास रुपये आणि सरासरी पाच हजार तीनशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, असेच शेतीविषयक व्हिडिओ, बाजारभाव, कृषी सल्ला, हवामान अंदाज यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.